राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अच्छे दिन येणार, ज्येष्ठ उद्योगपती रतन टाटा. नांदेड जिल्ह्यात पाणी व स्वच्छता मिशन पदाच्या परीक्षा एकोणीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी होणार. पालकमंत्री रावतेंच्या अभिनंदनाने नांदेड जिल्हा परिषदेला चढले मुठभर मांस. रोजगार हमी योजनेचे कामे सुरू करा या मागणीसाठी कार्ला ग्रामस्थांचे लाक्षणिक उपोषण. सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी नांदेडमध्ये बाल हृदय रोग तपासणी शिबिर. आता बातमीपत्र विस्ताराने. पहिली बातमी सविस्तर. इतक्यात हताश होऊ नका, मोदींच्या पाठीशी उभे राहा, त्यांना पुरेशी संधी द्या, असं आवाहन करत ज्येष्ठ उद्योगपती रतन टाटा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अच्छे दिनाच्या स्वप्नाचे जोरदार समर्थन केले आहे. मोदी नक्कीच वचनपूर्ती करतील असा विश्वासही टाटांना वाटत आहे. Mumbai International School of Business Bocconi या पदवीदान समारंभात टाटा बोलत होते. अलीकडेच एच डी एफ सी बँकेचे अध्यक्ष दीपक पारेख, मॅरिको समूहाचे अध्यक्ष हर्ष मारीवाला आणि सी आय आयचे अध्यक्ष सुमित मजुमदार यांनी मोदी सरकारच्या धोरणाबद्दल नाराजी व्यक्त केली होती. मोदी सरकारची चमक उडत चालली आहे असा सूर उद्योग जगतातून उमटत होता. त्या पार्श्वभूमीवर रतन टाटा यांनी मोदीच्या समर्थनासाठी घेतलेल्या ठाम भूमिकेला विशेष महत्त्व आहे. केंद्रातील मोदी सरकार नवं आहे. सरकारला सत्तेत बसून एक वर्षही अद्याप पूर्ण झालेले नाही. त्यामुळे इतक्या लवकर निराश आणि असंतुष्ट होण्याचं कारण नाही. मोदी सरकारला पुरेसा वेळ द्यायलाच हवा, असे टाटा पुढे म्हणाले. मोदी यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाकडून सगळ्यांनाच अपेक्षा आहेत. मोदींना जो नवा भारत घडवायचा आहे त्या दिशेने नुकतेच कुठे त्यांनी पाऊल टाकले आहे. त्यामुळे अगदी लगेचच नवनिर्माण होईल, बदल घडतील अशी अपेक्षा बाळगणे चुकीचे आहे. मोदी यांनी जे स्वप्न दाखवले आहे त्याचे समर्थन व्हायला हवे. देशाला पुढे नेण्याची तीच योग्य दिशा आहे आणि मोदी नक्कीच त्यांच्याकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण करतील असा मला विश्वास वाटतो, असे रतन टाटा यांनी यावेळी ठामपणे सांगितले. इतिहासाच्या अत्यंत महत्त्वपूर्ण काळातून सध्या आपला प्रवास सुरू आहे. येथून पुढे गेल्यानंतर आपली गाठ वास्तवाशी पडणार आहे. त्यात तुम्हाला अनेक चांगल्या संधीही उपलब्ध होणार आहेत, अशा आशेचा किरण टाटांनी यावेळी विद्यार्थ्यांना दाखवला.
दुसरी बातमी सविस्तर. नांदेड जिल्हा परिषदेच्या पाणी व स्वच्छता मिशन कक्षातील स्वच्छ भारत मिशन व राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेतील विविध कंत्राटी पदाच्या लेखी परीक्षा एकोणीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी नांदेडमध्ये घेण्यात येणार आहे, अशी माहिती पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड यांनी दिली आहे. जिल्हा सत्र न्यायालयाच्या पाठीमागे शिवाजी पुतळ्याजवळ असलेल्या जिल्हा परिषद हायस्कूल मुलींच्या शाळेत सकाळी दहा ते अकरा या वेळेत परीक्षा होणार आहे. उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर अर्धा तास अगोदर उपस्थित राहावे. स्वच्छ भारत मिशन कक्षातील लेखाधिकारी व शिपाई पदासाठी एक जागा, गट समन्वयकाच्या चार, समूह समन्वयकाच्या एकोणीस जागेसाठी व राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेतील माहिती शिक्षण व संवाद सल्लागार या पदासाठी या परीक्षा घेण्यात येणार आहे. लेखाधिकारी पदासाठी अठरा उमेदवार परीक्षा देणार असून शिपाई पदासाठी शहाण्णव, गट समन्वयक अठरा, समूह समन्वयक सत्याहत्तर तर माहिती शिक्षण व संवाद सल्लागार पदासाठी चोवीस असे एकूण दोनशे तेहतीस उमेदवार ही परीक्षा देणार आहेत. पालकमंत्री दिवाकर रावते यांचा काल दौरा झाला. त्यात त्यांनी पुढच्या विकास कामाचा, पाणी टंचाईचा आढावा घेतला व वेगवेगळ्या विभागाची माहिती घेताना शिक्षण विभागाने यावर्षी शाळेच्या सुट्टीच्या काळात शाळा सुरू शाळा सुरू ठेवून शाळेत बुद्धिबळ, कॅरम, सापशिडी आदी खेळ खेळविले जात आहेत. याचबरोबर चंपक किशोर तसेच बालभारतीचे प्रकाशित केलेल्या गोष्टींच्या पुस्तकांसह राष्ट्रीय नेत्यांच्या चारित्र्याची पुस्तके मुलांना वाचन करण्यासाठी शाळेत ठेवण्यात आली आहेत. या कार्यक्रमाचे रावतेंनी कौतुक केल्यामुळे जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना मुठभर मांस चढ जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना मुठभर मांस चढले आहे. तर तिकडे दबक्या आवाजामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचे मात्र याविरुद्ध नाराजीचा सूर दिसून येत होता. ही नसती झंझट मागी लागली अशा पद्धतीने या शिक्षकांचे बोलणे चालू आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
Petekar photo studio, Sagroli.
Mobile number अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच.
करिश्मा फोटो अल्बमसाठी
विशेष कॅमेऱ्याची सोय,
made in Japan.
D ninety कॅमेऱ्याची सोय,
व्हिडिओ शूटिंगसाठी
एच डी कॅमेऱ्याची सोय,
मोठ्या प्रोग्रामसाठी
लाईव्ह प्रोग्राम दाखवण्याची सोय,
स्थानिक प्रोग्रामसाठी
स्टँड व क्रेनची सोय,
मुलाखतीसाठी
टीव्ही चॅनल माईकची सोय.
एकोणीसशे एक्क्याण्णव पासून
विश्वासास पात्र चांगले काम त्यासाठी आहेत मग छोटा प्रोग्राम असो
म्हणूनच म्हणतात कामासारखे दाम, पेटेकर संग्राम. अथवा मोठा प्रोग्राम असो,
मग आपल्या प्रोग्रामसाठी पेटेकर फोटो स्टुडिओ,
आवश्यक देतात सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न तेवीस झिरो पाच.
फोटो अल्बम
अथवा करिश्मा फोटो अल्बम, बाळशाचे शूटिंग,
वाढदिवसाचे शूटिंग, उद्घाटन समारंभाचे शूटिंग, भूमिपूजनाचे शूटिंग, साखरपुड्याचे शूटिंग, मग आपल्या कार्यक्रमाची तारीख
जयंतीचे शूटिंग, घरच्या वास्तूचे शूटिंग, लग्नाचे शूटिंग. आजच बुकिंग करा.
आमचे वैशिष्ट्य,
आपल्या कार्यक्रमासाठी बुकिंग करणार,
आपल्या कार्यक्रमासाठी वेळेतच येणार.
वेळेत बदल होणार नाही.
आम्ही आपल्या कार्यक्रमासाठी
दुसऱ्यांना पाठवत नाही.
वेळेवर पैसे घेणार.
वेळेतच फोटो व डीव्हीडी देणार.
Petekar photo studio, Sagroli.
Mobile number अठ्ठ्याण्णव तेवीस.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. चौथी बातमी सविस्तर. निसर्गाच्या अवकृपेमुळे वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे शेतमजुरांना शेतीविषयक कामे मिळत नसल्याने रोजगार हमी योजनेची कामे त्वरित सुरू करण्याच्या मागणीसाठी तालुक्यातील कार्ला येथील ऐंशी मजुरांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू केले. पंधरा दिवसात रोजगार हमी योजनेअंतर्गत काम न दिल्यास बेकार भत्ता अधिकारी पंचायत समिती यांना निवेदनात स्पष्ट केले आहे. चौथी बातमी सविस्तर. निसर्गाच्या अवकृपेमुळे वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे शेतमजुरांना शेतीविषयक कामे मिळत नसल्याने रोजगार हमी योजनेची कामे त्वरित सुरू करण्याच्या मागणीसाठी तालुक्यातील कार्ला येथील ऐंशी मजुरांनी तहसील समोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू केले. पंधरा दिवसात रोजगार हमी योजनेअंतर्गत काम न दिल्यास बेकार भत्ता अधिकारी पंचायत समिती यांना निवेदन देण्याचेही स्पष्ट केले आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत पंचायत समिती मार्फत करणे रस्त्याची कामे चालू असल्याचे म्हटले जाते. मग कार्लावासी यांना रोजगार का दिला जात नाही? तसेच कार्ला येथील स्वस्त धान्य दुकानदार रेशन कार्ड धारकांना नियमानुसार मिळणारे स्वस्त धान्य दिले जात नाही. रेशनचा गहू बाजारात विक्री होतो, पण गरीब मजुरांना वाटप करीत नाहीत. स्वस्त स्वस्त धान्य दुकान चालकांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी जिल्हा नियंत्रक विनोद गोविंदवार, गंगाधर आरसे, माधव कुरुळेकर यांच्या नेतृत्वाखाली सत्तर ते ऐंशी शेतमजूर महिला पुरुष यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. तहसीलदार विजयकुमार यांनी चौकशीचे आश्वासनही दिले आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे.
पाचवी बातमी सविस्तर. दिनांक सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी एम जी एम हॉस्पिटल आणि भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटना शाखा नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने नवजीवन हॉस्पिटल बोरबन परिसर नांदेड येथे बालहृदयरोग चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती हॉस्पिटलचे उपअधिष्ठाता तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी यांनी दिली आहे. ते पुढे म्हणाले की एम जी एम हे विभागातले पहिले हॉस्पिटल आहे जिथे बाल हृदय रुग्णासाठी स्वतंत्र निदान, चिकित्सा, शल्यक्रिया विभाग अतिव अतिदक्षता सुविधांसह कार्यान्वित केलेला आहे. त्या विभागाच्या पुढाकाराने आम्ही हे शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरासाठी पूर्वनोंदणी केलेल्या सर्व बालकांची तपासणी सवलतीच्या दरात एम जी एम हॉस्पिटलचे प्रसिद्ध बालहृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर पंकज सुगावकर, बालहृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर छत्रे करणार आहेत. शिबिरात नवजात एक दिवसाच्या बाळापासून अठरा वर्ष वयापर्यंत जन्मजात हृदयविकार असलेल्या रुग्णांची, सतत सर्दी खोकला असलेल्या आणि निस्तेज दिसणाऱ्या तसेच विविध प्रकारच्या जन्मजात वैगुण्य असलेल्या बालकांची तपासणी केली जाणार आहे. या शिबिरातल्या रुग्णांना तेवीस एप्रिल दोन हजार पंधरा पर्यंत नोंदणी करून सल्ला व सवलतीच्या दरात सल्ला व सवलतीच्या दरात दोन डी इको तपासणीचा लाभ घेता येईल. गरजू व इच्छुकांनी नोंदणी व अधिक माहितीसाठी श्री संजय विडेकर यांना त्यांच्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. तपासणीसाठी येताना जुनी सर्व कागदपत्रे सोबत आणावीत. फक्त बालहृदय रुग्णासाठीच आयोजित केलेल्या या शिबिराचा गरजूंनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक एम जी एम हॉस्पिटल आणि भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटना शाखा नांदेडचे अध्यक्ष डॉक्टर किशोर राठोड, सचिव डॉक्टर श्रीराम सचिव डॉक्टर श्रीराम श्रीरामे यांच्यामार्फत करण्यात आले आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अच्छे दिन येणार, ज्येष्ठ उद्योगपती रतन टाटा. नांदेड जिल्ह्यात पाणी व स्वच्छता मिशन पदाच्या परीक्षा एकोणीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी होणार. पालकमंत्री राऊतांच्या अभिनंदनाने नांदेड जिल्हा परिषदेला चढले मुठभर मांस. रोजगार हमी योजनेचे कामे सुरू करा या मागणीसाठी कार्ला ग्रामस्थांचे लाक्षणिक उपोषण. सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी नांदेडमध्ये बाल हृदय रोग तपासणी शिबिर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.